तुझे गीत गाण्यासाठी मंगेश पाडगावकर यांच्या गीतसंग्रहातील श्रावणात घननिळा बरसला या कवितेचे वाचन. श्रावणात घननिळा बरसला रिमझिम रेशीमधारा, उलगडला झाडातून अवचित हिरवा मोर पिसारा. जागुनी ज्याची वाट पाहिली ते सुख आले दारी, जिथे तिथे राधेला भेटे आता श्याम मुरारी. माझ्याही ओठांवर आले नाव तुझेच उद्गारा, श्रावणात घननिळा बरसला रिमझिम रेशीमधारा. रंगांच्या रानात हरवले हे स्वप्नांचे पक्षी, रंगांच्या रानात हरवले हे स्वप्नांचे पक्षी, निळ्या रेशमी पाण्यावरती थेंब बावरी नक्षी. गतजन्मीची ओळख सांगत, गतजन्मीची ओळख सांगत आला गंधित वारा, श्रावणात घननिळा बरसला रिमझिम रेशीमधारा. पाचूच्या हिरव्या माहेरी ऊन हळदीचे आले, पाचूच्या हिरव्या माहेरी ऊन हळदीचे आले, माझ्या भाळावर थेंबांचे फूल पाखरू झाले. मातीच्या गंधाने भरला गगनाचा गाभारा, श्रावणात घननिळा बरसला रिमझिम रेशीमधारा. पानोपानी शुभशकुनाच्या कोमल ओल्या रेषा, पानोपानी शुभशकुनाच्या कोमल ओल्या रेषा, अशा प्रीतीचा नाद अनाहत शब्दा वाचून भाषा, अशा प्रीतीचा नाद अनाहत शब्दा वाचून भाषा. अंतर्यामी सूर गवसला, अंतर्यामी सूर गवसला नाही आज किनारा, श्रावणात घननिळा बरसला रिमझिम रेशीमधारा, श्रावणात घननिळा बरसला रिमझिम रेशीमधारा.